नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा एक अभंग, राउळासी जाता त्रास मानी मोठा. मंडळी, झालं असं की आजकालच्या काळामध्ये नास्तिकांचा गराडा जणू काही पडलेला आहे. मला विचाराल तर मला याच्याशी फार त्रास होत नाही की लोकांना देवावर विश्वास नाही, पण देवावर विश्वास नाही याचा अर्थ तुम्ही नीतिमत्तासुद्धा सोडून द्यावी हे काही तितकंसं बरोबर नाही. आणि त्या नीतिमत्ता सोडलेल्यांना उद्देशून हा अभंग तुकाराम महाराजांनी रचला असं मी मानतो, की त्यांना देवळात जायला मोठा त्रास होतो, पण एखादी चांगली गोष्ट करायला सांगितली तर ती काही त्यांच्याच्यानी होत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की ज्या काळामध्ये तुकाराम महाराजांनी हा अभंग रचलेला आहे तो काळ वेगळा होता. त्या काळची बोलीभाषा जी आहे ती वेगळी होती, बोलीभाषेतले प्रयोग जे होते ते वेगळे होते. अर्थातच आपण संत साहित्य जे आहे ते कालातीत असल्यामुळे आजचा जो संदर्भ आहे त्यानुसार त्याचा अर्थ, त्याचा भावार्थ समजून घेतला पाहिजे, तरच आपल्याला त्याचा उपयोग होणार आहे. नाहीतर त्याच काळाचे संदर्भ जर आपण घेत बसलो तर आजच्या काळामध्ये त्याचा उपयोग होणार नाही. म्हणून माझा प्रयत्न असा आहे की आजच्या काळातल्या संदर्भांमध्ये आपण हे संत साहित्य जे आहे ते समजून घेऊ शकतो का, तर हा माझा प्रयत्न. राउळासी जाता त्रासमानी मोठा. आधी आपण अभंग वाचून घेऊ आणि मग त्याच्यातल्या भावार्थाकडे जाऊ. अभंग समजायला सोपा आहे, तसा खूप अवघड नाही, पण काही माझे विचारसुद्धा मी त्याच्यामध्ये सांगणार आहे. राउळासी जाता त्रासमानी मोठा, बैसतो चोहोटा आदरेशी. न करी स्नान संध्या म्हणे राम राम, गुरुगुडीचे प्रेम अहर्निशी. देवा ब्राह्मणासी जाईना शरण, दासीचे चरण वंदी भावे. सुगंध चंदन सांडोनिया माशी, बसे दुर्गंधीपाशी अति आदरे. तुका म्हणे अरे ऐक भाग्यहीना, का रे राम राणा विसरसी. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे त्या मनाने समजायला हा अभंग सोपा आहे, पण तरी विचार करूयात की संत तुकाराम महाराजांनी कोणत्या प्रवृत्तीवर आघात केलाय. राउळासी जाता त्रासमानी मोठा, बैसतो चोहोटा आदरेशी. म्हणजे तुला तिकडे चावडीवर, तिकडे लोकांमध्ये चोहोटा, चोहोटा म्हणजे चावडी ज्याला आपण म्हणतो, की जिकडे रिकाम टेकडे लोक येऊन नुसत्या गप्पा मारत बसतात, काहीही करत नाहीत, थोडक्यात रिकाम टेकडे आणि टवाळखोर लोक.
की तुला रावळात जायचं म्हणलं की त्याचा मात्र मोठा त्रास होतो की नाही जायचं, देवाचं स्मरण करायचं नाही, देवळात जायचं नाही, काही करायचं नाही, देवाची भक्ती नाही, त्याचा मोठा त्रास होतो. पण ते त्या चौकडीवर त्या तिकडे मात्र तू गप्पा मारत बसणार, तिकडे टवाळखोरी करत बसणार, फालतूगिरी करत बसणार. आपल्याला सुद्धा आपल्या आजूबाजूला असे खूप लोक दिसतात की जे दिवस रात्र फक्त टवाळखोरी करत असतात, पण त्यांना कोणीतरी उठून म्हणा की बाबा रे देवळात जा आणि देवाला नमस्कार कर, तर ते नाही करणार, त्याचा त्रास होणार. पण हे सगळं करायला वेळ आहे तुमच्याकडे, पण देवाचं स्मरण करायला, त्याच्या दारात जायला तुम्हाला वेळ नाही आहे. न करी स्नान संध्या म्हणे राम राम, गुरुगुडीचे प्रेम अहर्निशी. न स्नान न संध्या, आजकाल तर स्नान संध्या कोणीच करत नाहीये, अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. तुकाराम महाराज स्वतः म्हणतायत ना तू स्नान संध्या करतोयस, ना रामराम म्हणतोयस, ना तुझा तोंडी नामस्मरण आहे, ना तू स्नान संध्या करतोयस, तू काहीच करत नाहीयेस, फक्त गुरगुडीचे प्रेम अहर्निशी. गुरगुडी म्हणजे आपण ज्याला गुडगुडी म्हणतो, थोडक्यात व्यसन, व्यसनांचं प्रेम अहर्निशी. दिवस रात्र फक्त व्यसन करत राहा, ना स्नान ना संध्या ना नामस्मरण, काहीच नाही, फक्त व्यसनाधीनता एवढंच तुम्ही करताय. किती थेट शब्दामध्ये तुकाराम महाराजांनी आघात केलाय बघा अशा वाईट वृत्तीवरती. न करी स्नान संध्या म्हणे राम राम, गुरगुडीचे प्रेम अहर्निशी. तेवढं मात्र जमतंय, व्यसन करायला जमतायत, पण स्नान संध्या करायला जमत नाहीये, नामस्मरण करायला जमत नाहीये. मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे आपल्याही आजूबाजूला असे खूप जण आहेत जे नास्तिक नास्तिक म्हणवतात. ठीक आहे, तुम्ही नास्तिक आहात, पण व्यसनी होण्याचं काय कारण आहे? मग त्यापेक्षा तुम्ही देवाचं नामस्मरण तरी करा. देवा ब्राह्मणासी जाईना शरण, दासीचे चरण वंदी भावे. मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्या काळात हे लिहिलं गेलंय त्या काळाचा संदर्भ आणि आजचा संदर्भ यांचा दुवा साधला पाहिजे, नाहीतर अर्थाचा अनर्थ. देवा ब्राह्मणासी जाईना शरण हे संत तुकाराम महाराज म्हणतात. याचा थोडक्यात अर्थ असा आहे की परमेश्वर ब्राह्मण म्हणजे ज्ञानी, म्हणजे ना तुम्ही देवाला शरण जाताय ना ज्ञानी माणसांच्या शरण जाताय. दासीचे चरण वंदी भावे. दासीचे चरण याचा अर्थ बाहेर ख्यालीपणा. आजच्या काळात जर सांगायचं झालं तर बाहेर ख्यालीपणा, लंपटपणा जो आहे, म्हणजे तुला देवाच्या, ज्ञानीजनांच्या, गुरुजनांच्या पायी पडायला सांगितलं तर त्यांच्या शरण तू जाणार नाहीस, त्यांच्या पायी पडणार नाहीस.
पण बाहेर ख्याली करताना तिकडे त्या माडीवर लोटांगण घालायला तू तयार होशील. ही तुमची प्रवृत्ती, ही तुमची वृत्ती आणि हे तुमचे विचार. आजच्या काळाला किती समर्पक आहेत बघा. देवा ब्राह्मणासी जाईना शरण, दासीचे चरण वंदी भावे. मी मी म्हणणारे असे खूप असतात की आम्हाला देवावर नाही, काही नाही, काही नाही. ज्ञानी लोकांचं सुद्धा आम्ही शरण जाणार नाही, त्यांचं आयुष्य फक्त लंपटगिरी करण्यात जात असतं. सुगंध चंदन सांडोनिया माशी, बसे दुर्गंधी माशी अति आदरे. अर्थात माशी जी आहे ती सुगंध चंदन याच्यावर कधी बसतच नाही ना. चांगल्या गोष्टींवर माशी बसणारच नाही, ती दुर्गंधीपाशीच जाणार. माशी होऊ नका हे तुकाराम महाराज सांगतायत. माशीसारखे होऊ नका. सुगंध कुठे आहे, चंदन कुठे आहे, उत्तम कुठे आहे, शुभ शुची शिव कुठे आहे, मंगल कुठे आहे ते शोधा. माशीसारखं दुर्गंधीपाशी जाऊ नका सारखे. मग महाराज म्हणतात की तुका म्हणे अरे ऐक भाग्यहीना, का रे राम राणा विसर विसरसी. अरे भाग्यहीन माणसा ऐक, रामराणाला विसरलास, परमेश्वराला तू विसरलायस आणि म्हणून तुझी ही अवस्था झालेली आहे. तुला देवाची भक्ती नाही, उत्तम लोकांना शरण जाणं नाही, फक्त व्यसनाधीनता, लंपटगिरी, बाहेर ख्यालीपणा आणि टवाळखोरी, बास एवढंच. माशीसारखा होऊ नकोस. मी माझ्या पदरीचा याच्यामध्ये घालतो की फुलपाखरासारखा हो, की जो सुगंधाकडे जाईल, फुलाकडे जाईल, वेचून घेईल, चांगलं जे आहे ते वेचून घेईल. दुर्गंधीपाशी जाऊ नको, माशीसारखा होऊ नको. तुका म्हणे अरे ऐक भाग्यहीना, का रे राम राणा विसरसी. खरं तर आजच्या काळाला हे खूप गरजेचं आहे. मी स्वतः आस्तिक आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे नास्तिक असण्याशी मला काही विशेष त्रास नाही, पण कुठेतरी कुठेतरी तुमच्या वागण्याला बंधन हवं, काहीतरी कुठेतरी नीतिमत्ता हवी, योग्य दिशा हवी. जिथून कुठून तुम्हाला ही बुद्धी मिळेल, सद्बुद्धी मिळेल तिथून घ्या, पण ती घ्या, माशीसारखे होऊ नका. आस्तिकांसाठी तर उत्तम गोष्ट आहे नामस्मरण. तेच तुकाराम महाराज म्हणतात की तुका म्हणे अरे ऐक भाग्यहीना, कारे राम राणा विसरसी.
तर हा होता संत तुकाराम महाराज यांचा एक अभंग. माझी आशा आहे की हा अभंग ऐकल्यानंतर अनेक जणांना काही दिशासुद्धा मिळेल. परमेश्वर भक्तीमध्ये फार मोठी शक्ती आहे. देवावर विश्वास ठेवा आणि मग आपलं कार्य करा. जर हा भावार्थ, माझा प्रयत्न आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. संत साहित्य, मराठी संत साहित्य सर्वदूर पसरावं ही माझी इच्छा आहे. त्यासाठी मी हा प्रयोग, हे प्रयत्न करत असतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर येत असाल तर एकदा चॅनललाही भेट द्या. राजकारण सोडून अनेक विषयांवर आपण बोलत असतो. ते आवडल्यास चॅनलला सबस्क्राईबही करा. पुढच्या वेळी येईन पुढचा कुठला तरी अभंग घेऊन किंवा एखादा वेगळा विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.